तर 28 राज्यांनी तुम्ही कसं घेणार? म्हणजे प्रॅक्टिकली शक्य आहे का? आणि हेच बरोबर 8 अधिक ते 3 म्हणजे 11 election कमिशनर्सनी हे सांगितलं की हे शक्य नाही आहे. तर तुम्ही जरा तज्ज्ञांचा सल्ला घेत जा ना अधूनमधून. पण हे जे one nation one election जे आहे हे मात्र माझ्या मते भारताच्या लोकशाहीला पोषक नाही आहे. सर्व election कमिशनर्सनी की एकाच वेळी देशभर निवडणुका घेणं हे प्रॅक्टिकली पण शक्य नाही आहे आणि कॉन्स्टिट्युशनली पण शक्य नाही आहे. ॲक्च्युली शासन यंत्रणेवर एकावेळी election घेतले तर जास्त ताण पडणार आहे. पण रस्ते बांधतोय, समृद्धी महामार्ग बांधतोय, आपण 1 लाख कोटींनी बुलेट ट्रेन करणार आहोत, आपल्याजवळ वाटेल तेवढे पैसे आहेत. तेव्हा लोकशाहीचा जो आत्मा election, त्याच्यावर 4 पैसे जास्त खर्च झाले तर काहीच बिघडत नाही. घटनेशी सुसंगत नाही असं कुठलाही कायदा घटना दुरुस्ती सकट जर का झाला तर तो घटनाबाह्य ठरवण्याचा अधिकार सुप्रीम कोर्टाला आहे.
सर, एक देश एक निवडणुकीला केंद्रीय मंत्रिमंडळाकडनं प्रस्तावाला मंजुरी मिळालेली आहे. या शिफारसीकडे एक कायदेतज्ञ म्हणून तुम्ही कसं बघताय?
कसं आहे की हा जो प्रश्न आहे one nation one election हा खूप कॉम्प्लिकेटेड आहे आणि त्यामुळे 3 लेवलवर मी तुम्हाला त्याचा ॲनालिसिस करायचा प्रयत्न करतो. एक ॲडमिनिस्ट्रेटिव्ह लेवल, एक पॉलिटिकल लेवल आणि एक कॉन्स्टिट्युशनल लेवल. आता काही प्रश्न जे असतात ते पुन्हा पुन्हा उद्भवतात. उदाहरणार्थ विमेन रिझर्वेशनचा प्रश्न. गुजराल ज्यावेळी पंतप्रधान होते त्यावेळी मी दिल्लीला भाषण द्यायला गेलो होतो. ते 25 वर्षांनी आत्ता झालं आणि ते आता यानंतर 10 वर्षांनी लागू होईल. म्हणजे काळाचा हे बघा किती प्रचंड वेळ जातो ते. वन नेशन वन election तसंच आहे, युनिफॉर्म सिव्हिल कोड आहे, मतदान सगळ्यांना सक्तीचं करावं का, हे प्रश्न चालूच राहतात. आता वन नेशन वन election जे आहे तर ॲडमिनिस्ट्रेटिव्हली 22/5/18ला ज्यावेळी रावत मुख्य निवडणूक आयुक्त होते आणि अरोरा आणि लवासा हे त्यांचे असिस्टंट होते, त्यावेळी त्यांनी 9 माजी मुख्य आयुक्तांची मीटिंग बोलवली होती. त्यांची नावं सांगतो: गिल, लिंडो, कृष्णमूर्ती, टंडन, कुरेशी, संपत, ब्रह्म, जायदी. आणि या सगळ्यांनी असं सांगितलं सर्व election कमिशनर्सनी की एकाच वेळी देशभर निवडणुका घेणं हे प्रॅक्टिकली पण शक्य नाही आहे आणि कॉन्स्टिट्युशनली पण शक्य नाही आहे. आता याची जी कारणं देत आहेत गव्हर्नमेंट की का आम्ही करतोय असं, तर खर्च वाढतो किंवा शासन यंत्रणेवर ताण पडतो. तर आता ॲक्च्युली शासन यंत्रणेवर एकावेळी election घेतले तर जास्त ताण पडणार आहे आणि याच्यामुळे आचारसंहिता लागू होते आणि कामं होत नाहीत विकासाची. तर हेही पटण्यासारखं नाही, कारण ती परवानगी election कमिशनकडनं घेता येते. तर ही सगळीच कारणं ही उथळ आहेत थोडीशी. आता पॉलिटिकल लेवलवर मी येतो.
आत्ता कोणालाच कॉन्स्टिट्युशनल मेजॉरिटी नाही आहे आणि इंदिरा गांधींच्या काळात, राजीव गांधींच्या काळात किंवा काही अंशी मोदींच्या काळात जसं रेटून नेता येत होतं, 140 लोकांना बाहेर काढलं आणि IPC pass करून घेतलं, CRPC pass करून घेतलं, तसं कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट 2/3 मेजॉरिटीची आता पास करणं हे जवळजवळ अशक्य आहे. त्याच्यासाठी 2/3 मेजॉरिटी लोकसभेत राहते, 2/3 मेजॉरिटी राज्यसभेत लागते आणि काही बाबतींमध्ये, सगळ्या नाही पण काही बाबतींमध्ये राज्यांचं 1/2 स्टेट्स, म्हणजे आता 28 आहेत तुम्ही धरलं तर 14 स्टेट्सचं रॅटिफिकेशन लागतं. तर ही संख्या जी आहे ही मिळायची शक्यता मला या वेळी आत्ता या क्षणाला तरी दिसत नाही. काय आहे, रामनाथ कोविंद हे राष्ट्रपती असतानाही त्यांनी त्यांच्या भाषणात सांगितलं होतं, ते भाषण पंतप्रधानांकडनं लिहून दिलेलं असतं. आत्ताही त्यांची नेमणूक जी झाली आहे ते उघड आहे की ते भाजपच्या बाजूचे आहेत. त्यामुळे ही जे कमिटी आहे याची पारदर्शकता किंवा याची इम्पार्शालिटी याच्याबद्दलही शंका निर्माण होऊ शकते. आता सगळ्यात महत्त्वाच्या शेवटच्या भागाकडे येतो की याची कॉन्स्टिट्यूशनल व्हॅलिडिटी टिकेल का नाही टिकेल. तर 24 मार्च 1973ला केशवानंद भारती खटला झाला आणि त्याच्यामध्ये एक फार महत्त्वाचा निर्णय दिला गेला की भारताच्या राज्यघटनेचं बेसिक स्ट्रक्चर घटना दुरुस्ती करून सुद्धा बदलता येणार नाही. आता बेसिक स्ट्रक्चर काय आहे तर त्याच्यामध्ये अनेक निर्णय आहेत सुप्रीम कोर्टाचे. त्याच्यामध्ये फेडरलिझम म्हणजे संघराज्य व्यवस्था, पार्लमेंटरी डेमोक्रेसी, कारण आता जर का हे आत्ता जे करतायत त्याच्यामध्ये आपण प्रेसिडेन्शियल फॉर्मकडे जाण्याची शक्यता दिसते आपल्याला. त्यानंतर राईट टू व्होट, म्हणजे मी एखाद्या व्यक्तीला निवडून दिलं तर 5 वर्ष त्यांनी तिथे राहायला पाहिजे, तुम्ही 2 वर्षात ते बरखास्त करून चालणार नाही, असे अनेक घटनात्मक प्रश्न तिथे निर्माण होतील. आणि तसे जर का झाले तर घटना दुरुस्तीसुद्धा घटनाबाह्य ठरवण्याचा अधिकार सुप्रीम कोर्टाला आहे. आत्तापर्यंत उदाहरणार्थ इंदिरा गांधींनी जी घटना दुरुस्ती केली 42वी, त्यातला काही भाग सुप्रीम कोर्टाने घटनाबाह्य ठरवला. त्यांनी असं म्हटलं की पार्लमेंटला काहीही बदलता येईल, ते सुप्रीम कोर्टाने सांगितलं नाही, बेसिक स्ट्रक्चर बदलता येणार नाही. 10वा शेड्यूल राजीव गांधींनी केलं, त्यातला काही भाग घटनाबाह्य ठरवला. आणि आत्ता मोदी सरकारनी जे नॅशनल ज्युडिशियल अपॉइंटमेंट्स कमिशन केलं ते पण नव्यानवी घटना दुरुस्ती होती, ती घटना दुरुस्ती संपूर्ण घटनाबाह्य ठरवण्यात आली, कारण त्यामुळे ज्युडिशियल इंडिपेंडन्सचा प्रश्न येत होता. तेव्हा ॲडमिनिस्ट्रेटिव्हली याच्यामध्ये अडचणी आहेत, पॉलिटिकली तर प्रचंड अडचणी आहेत, कारण 2/3 मेजॉरिटी मला तर आत्ता या क्षणाला वाटत नाही त्यांना मिळेल असं. आणि समजा मिळाली आणि घटना दुरुस्ती केली तर पुन्हा सर्वोच्च न्यायालयाचा अडसर तिथे येणारच आहे, ते घटनाबाह्य ठरवू शकतात. त्यामुळे याच्यावरची चर्चा करायला काहीच हरकत नाही. लोकशाहीमध्ये चर्चा हा तर आत्मा आहे लोकशाहीचा, तर दोन्ही बाजूंनी याच्यावर चर्चा कराव्यात.
एकतर्फी विचार करू नये. म्हणजे हल्ली मला जे दिसतं की मोदींनी काही मांडलं की मोदींच्या बाजूचे कसं ते सगळं बरोबर आहे सांगतात आणि त्यांच्या विरुद्ध म्हणतात सगळं कसं चुकीचं आहे. असा विचार न करता आपण भारताच्या लोकशाहीचा, भारताच्या राज्यघटनेचा आणि आपला देश कसा मोठा होईल याचा विचार करून, दोन्ही बाजूनी विचार करून याच्यावरचा निर्णय घ्यावा. एकतर्फी निर्णय घेऊ नये असं मला वाटतं. पण हे जे one nation one election जे आहे हे मात्र माझ्या मते भारताच्या लोकशाहीला पोषक नाही आहे.
राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका अजूनही झाल्या नाही. म्हणजे विशेषतः हरियाणाबरोबर आपल्या महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक जी आहे ती घोषित होणं अपेक्षित होतं, तसं झालं नाही. म्हणजे की आत्ताच अशी परिस्थिती पाहायला मिळते, तर मग या परिस्थितीनुसार one nation one election शक्य आहे का, किंवा याचा फक्त राजकीय वापर केला जातोय का?
नाही, अगदीच बरोबर आहे. हाच मुद्दा जवळजवळ मी आत्ता बोललो होतो की तुम्हाला 4 राज्यांच्या निवडणुका एकावेळी जर घेता येत नसतील तर 28 राज्यांच्या निवडणुका तुम्ही कशा एकावेळी घेणार आहात? आपल्याकडे तेवढी आर्मी आहे का? पोलीस फोर्स आहे का? नाही आहे. इवन सरकारी नोकर चाकर तितके आहेत का? तर नाही आहेत. आणि लोकल सेल्फ गव्हर्नमेंट जे आहेत त्याच्या इलेक्शन्स का 2.5 वर्ष गेले झालेले नाही, त्याचे उत्तर यांना द्यावं लागेल. वास्तविक त्यात तर काहीच अडचण नव्हती, परंतु काय होतं, लोकल सेल्फ गव्हर्नमेंट जर का इलेक्शन्स घेतल्या नाहीत तर तो जो कमिशनर असतो तो होम डिपार्टमेंट खाली येतो. आत्ता महाराष्ट्रामध्ये भाजपचं राज्य आहे, तेव्हा याच्यामध्ये राजकीय प्रश्न फार निर्माण होत आहेत. तेव्हा तुम्ही म्हणाल ते अगदी बरोबर आहे की काश्मीरची इलेक्शन घेताना तुम्हाला इतर राज्यात इलेक्शन पुढे ढकलावे लागत आहेत. एकावेळी 4 राज्यांचे घेता येत नाही तर 28 29 राज्य होती, पण आता काश्मीर गेलं, ते आता युनियन टेरिटरी झालं म्हणून मी 28 म्हणतोय. तर 28 राज्यांनी तुम्ही कसं घेणार, म्हणजे प्रॅक्टिकली शक्य आहे का? आणि हेच बरोबर 8 अधिक ते 3 म्हणजे 11 इलेक्शन कमिशनर्सनी हे सांगितलं की हे शक्य नाही आहे. तर तुम्ही जरा तज्ज्ञांचा सल्ला घेत जा ना अधूनमधून.
तुम्ही असं म्हणालात की हे शक्य नाहीये, याचा मात्र राजकीय वापर केला जाऊ शकतो का? कारण सध्या केंद्रामध्ये इंडिया अलायन्सचं सरकार आहे, त्याचा प्रभाव खालच्या इलेक्शनवरती पडावा किंवा ते आपल्याला राबवता यावं यासाठीची ही पॉलिसी म्हणेल.
कसं असतं, प्रत्येक गोष्टीचा राजकीय विचार हा होतोच. म्हणजे शेवट politics is race for power. म्हणजे कोणी किती जरी राष्ट्राकरता बोललं वगैरे तरी त्याच्या पक्षाचा हेतू हा असतोच. आता जेव्हा 1/3 रिझर्वेशन बायकांचं, स्त्रियांचं करायचं होतं, त्यावेळी जेव्हा मी तुम्हाला सांगितलं गुजरातच्या काळात मी तिथे गेलो होतो, त्यावेळी मला एका, मी पक्षाचं नाव सांगत नाही, पण त्या पुरुषांनी मला सांगितलं की आम्ही याच्यामध्ये अडथळे निर्माण करू प्रत्यक्षामध्ये, कारण 180 जागा जर का बायकांना गेल्या तर पुरुषांच्या 140 कमी होत आहेत, मग आम्ही कसं त्याला मतदान करणार, तर आम्ही नाही करणार त्याला मतदान. इतकं सोपं गणित असतं सगळ्यांचं, फक्त ते आपल्यापर्यंत पोहोचत नाही. तेव्हा याच्यामध्ये राजकीय हेतू असणारच ना, काही शंकाच नाही त्याच्यात.
One nation one इलेक्शनसाठी राज्याची भूमिका किती महत्वाची आहे?
राज्याची भूमिका कसं असतं, लोकसभा राज्यसभेकरता कदाचित घटना दुरुस्ती त्याच्यावर मला विचार करावा लागेल, पण रॅटिफिकेशन लागणार नाही राज्यांचं. पण लोकल सेल्फ गव्हर्नमेंट जे आहे ते पूर्णपणे राज्याच्या अधिकारातला विषय असल्यामुळे घटना दुरुस्ती करताना रॅटिफिकेशन घ्यावं लागेल. आणि शेवट असा आहे की संघराज्य याचा अर्थ केंद्र सरकार आणि राज्य या सगळ्यांनी मिळून भारत चालवायचा असतो. त्यांच्यामध्ये संघर्ष असता कामा नये, कॉम्पिटिशन असावी पण कॉन्फ्लिक्ट नसावा असं घटनातज्ज्ञ लोक सांगतात. तेव्हा राज्यांचा संबंध येणारच त्याच्याशी.
भाजपचं असं म्हणणं आहे की ही आताची election अशी घेतली वन नेशन वन election तर प्रशासकीय काम आणि खर्च कमी होईल. मग याच्या आधी ज्या प्रकारे election घेतलं होतं मग त्यावेळेसची काय परिस्थिती होती?
नाही, खर्च हा मुद्दा जो आहे ना तो माझ्या मते अत्यंत गौण आहे. कारण आपण रस्ते बांधतोय, समृद्धी महामार्ग बांधतोय, आपण 1 लाख कोटींनी बुलेट ट्रेन करणार आहोत, आपल्याजवळ वाटेल तेवढे पैसे आहेत. तेव्हा लोकशाहीचा जो आत्मा election, त्याच्यावर 4 पैसे जास्त खर्च झाले तर काहीच बिघडत नाही.
याच्या विरोधामध्ये जनआंदोलन उभं राहू शकतं का?
नाही, त्याला आपल्याला मी खरं सांगू का, मी राजकारणावर कधी बोलत नाही. घटनात्मक जे होतं ते मी तुम्हाला सांगितलं की ॲडमिनिस्ट्रेटिव्ह डिफिकल्टीज आहेत, पॉलिटिकल डिफिकल्टीज आहेत आणि कॉन्स्टिट्युशनल डिफिकल्टीज आहेत. त्यामुळे नियर फ्युचरमध्ये हे घडेल असं मला वाटत नाही. हे मी तुम्हाला कॉन्स्टिट्युशनली सांगितलं. राजकारणामध्ये जन आंदोलन होऊ शकतात तर हे सगळं मान्य आहे.
जर कदाचित लोकसभेनं कायदा केला तर तो सुप्रीम कोर्टाला काही अंशी बदल करता येतो, मात्र मूळतः रद्द करता येत नाही असं सातत्यानं सांगितलं जातं. जर कदाचित हा कायदा लोकसभा आणि राज्यसभेमध्ये
एक मिनिट थांबा जरा. मी हे अनेकदा सांगितलं आहे की Supreme Court is the final interpreter of the Indian Constitution. घटनेशी सुसंगत नाही असं कुठलाही कायदा घटना दुरुस्ती सकट जर का झाला तर तो घटनाबाह्य ठरवण्याचा अधिकार सुप्रीम कोर्टाला आहे.
म्हणजे जर कदाचित हे घटनाबाह्य असेल तर सुप्रीम कोर्ट याच्यामध्ये हस्तक्षेप करू शकतो.
करू शकतं, घटनाबाह्य ठरवू शकतं.
मग त्यासाठी वेगळी याचिका दाखल करावी लागेल.
अर्थात ते सगळं आलंच नेहमीप्रमाणे. मग सुप्रीम कोर्ट किती वर्षांनी त्याचा निर्णय देईल यावर पुन्हा मी बोलत नाही, कारण घटनात्मक प्रश्न आता महाराष्ट्राचा प्रश्न आहे जो 2.5 वर्ष इथे थांबला आहे, माझ्या मते पूर्णपणे चुकीचं आहे. एक 14 कोटीचं हे राज्य आहे, त्यातलं सरकार हे घटनात्मक आहे का बेकायदेशीर आहे हे 6 महिन्याच्यात ठरायला पाहिजे, तसं ठरत नाही. बाकीच्यांच्या बाबतीत कसं, तर स्पीकर कसं राजकीयच मनुष्य असतो, गव्हर्नर कसा राजकीयच मनुष्य असतो, किंवा इव्हन election कमिशनसुद्धा हल्ली काही वेळा राजकीय पक्ष म्हणायला लागतं. सुप्रीम कोर्टाला आम्ही तसं म्हणू नाही शकत. घटनेचे आम्ही घटना शिकवतो कॉलेजमध्ये, तेव्हा सुप्रीम कोर्ट हे इंडिपेंडंट आहे असंच आम्ही म्हणतो. तर त्यांनी घटनात्मक प्रश्न आला की पटकन सोडवला पाहिजे, पण तसं होत नाही आहे. वर्षानुवर्ष पडून राहतात हे खटले.
सुप्रीम कोर्टामध्ये 2 दिवसांपूर्वी सुनावणी होणार होती, म्हणजे गेल्या 8 ते 10 दिवसांपासून ही सुनावणी सतत सतत लांबणीवरती जाते. याचं मुख्य कारण काय आहे? याच्या मागे राजकीय काय प्रभाव आहे तुम्हाला असं वाटतंय?
नाही, मी याच्यावर नाही बोलू शकणार, राजकारणावर मी बोलत नाही. पण मला एक आपलं सहज लक्षात आलं, कोणीतरी मला तो पाठवला होता व्हॉट्सॲप, तुम्हाला पटला, की मुख्य न्यायाधीशांच्या घरचा गणपती आहे, ते मोदी दर्शनाला गेले आणि पावला केजरीवालला.
बरं.
<laughs> तेव्हा त्या राजकारणावर मी काही बोलणार नाही काही.
तर आता हा जो प्रस्ताव पारित केलेला आहे त्याला विरोध करायचं झालं तर कायद्याची बाजू काय असणार आहे, म्हणजे कशा पद्धतीने त्याला विरोध करावा लागेल?
नाही, हा कायदा पासच होणार नाही आहे माझ्या मते. कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंट होणारच नाही, त्यावर पुढचं कशाला बोलायचं.